बऱ्याच वेळेला माझ्याकडे मुली येतात जे म्हण सांगतात की मला इथे काखेमध्ये एक एक्स्ट्रा स्किन फोल्ड तयार झालेला आहे आणि हा वाढत आहे, तर मला स्लीवलेस ड्रेस घालता येत नाहीत, मला डिझायनर ड्रेसेस घालता येत नाहीत, ते इथे खूप घाण दिसतं आणि इथे पॉ थो छोटासा पाऊच बाहेर आल्यासारखा दिसतो, तर मला हे काढून पाहिजे. हे काही कंडिशन काय आहे तर आज ह्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहे. याला म्हणतात ऍक्सेसरी ब्रेस्ट टिश्यू. नमस्कार, मी doctor Mayuresh Deshpande, director, Anant Plastic Surgery Center, Dabholkar Corner, Kolhapur. आज आपण ह्या ॲक्सेस ऍक्सेसरी ब्रेस्ट टिश्यूबद्दल जाणून घेणार आहे. काय असतं की मनुष्य हा सुद्धा एक प्राणीच आहे आणि प्राण्यांमध्ये एक मिल्क लाईन म्हणून असते. मिल्क लाईन म्हणजे काय? मिल्क लाईन म्हणजे शरीरावरती दोन रेषा असतात, जर त्याच्या अलॉंग ह्या ब्रेस्ट ग्लँड्स डेव्हलप होऊ शकतात. मनुष्यामध्ये बाकी कुठे ब्रेस्ट ग्लँड्स डेव्हलप नाही होत, फक्त एकाच ठिकाणी ब्रेस्ट ग्लँड्स डेव्हलप होतात. पण काही व्यक्तींमध्ये असा ब्रेस्ट टिश्यू दुसऱ्या ठिकाणी पण डेव्हलप होऊ शकतो. हा जेव्हा काखेमध्ये डेव्हलप होतं तर त्याच्याने एक नवीन फोल्ड निर्माण होतो आणि त्याला ऍक्सेसरी ब्रेस्ट टिश्यू असं म्हटलं जातं. काही लोकांना तिथं एक छोटंसं निप्पल किंवा ॲरिओला असं कॉम्प्लेक्ससुद्धा किंवा एक छोटासा टिपका, काळा टिपका पण त्याच्यावरती असू शकतो, ज्याच्यामुळे एका छोट्याशा स्तनग्रंथीची रचना झाल्यासारखी तिथे असते. तर ह्याला लायपोसक्शनमुळे काढू शकतो का? तर लायपोसक्शनमुळे ह्याला काढता येत नाही. कारण काय आहे की फक्त त्याच्यामध्ये चरबी नाही तर त्याच्या आत ग्रंथी पण असते आणि त्याच्यावरची त्वचा पण ज्या अतिरिक्त असते. तर जेव्हा आपण लायपोसक्शनद्वारे आतली चरबी तेवढीच काढू तर त्यावेळेला ही जी त्वचेची घडी आहे ती अजून पातळ होते आणि अजून जास्त विद्रूप दिसते. म्हणून याला आपण सर्जरीद्वारे पूर्णपणे कट करूनच काढावं लागतं. फक्त काय की प्लास्टिक सर्जरी केल्यामुळे ते टाके एकदम बारीक येतात आणि तिथे एक बारीकशी रेष अशी दिसते आणि ज्या रेषेला आपण काखेमधल्या ज्या घड्या आहेत त्याच्यामध्ये आपण दडवू शकतो. तर अशा रीतीने हा फोल्ड पूर्णपणे काढता येतो आणि पेशंटला पूर्णपणे नॅचरल लुक देता येतो. पण या सर्जरीनंतर काही काळजी घ्यावी लागते का? तर या सर्जरीनंतर आपल्याला एक प्रेशर गार्मेंट घालावं लागतं. कारण काय आहे की सर्जरीनंतर त्या ठिकाणी सूज निर्माण होते आणि ही सूज कमी व्हायला पाहिजे आणि ती त्वचा जी आहे ती लोंब न लोंबता ती परत पहिल्या जागेला वरती जाऊन स्नायूंना चिकटली पाहिजे. तर यासाठी त्याला बाहेरून एक दाब देणारा असा एक कापड घालावं लागतं, ज्याला प्रेशर गार्मेंट असं नाव आहे. तर पेशंटचा माप घेऊन त्याच्या मापानुसार आपण एक जॅकेट शिवून देतो. ते जॅकेट त्यांना ब्रेसियरच्या आत वापरायचं आहे आणि ज्याच्यामुळे ती त्वचा दाबून धरली जाते आणि त्यांना एक चांगला शेप देता येतो. तर अशा रीतीने काखेमध्ये झालेल्या गाठी ज्या आहेत तर यांना आपण पूर्णपणे काढता येतं आणि एक खूप छान तिथे अपिअरन्स आपल्याला देता येतो, जेणेकरून त्यांना स्लीवलेस ब्लाऊज किंवा डिझायनर वेअर आप त्यांना घालता येतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शे आणि शेअर करायला न विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.